ना आघाडी ना युती, ही आहे परिवर्तन महाशक्ती. अर्थात तिसरी आघाडी आता स्थापन झालेली आहे, त्यावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली, ती संपूर्ण प्रेस मी ऐकली आणि त्याच्यामध्ये कोण कोण नेते होते, त्यांची काय काय भूमिका आहे, काय काय पार्श्वभूमी आहे, त्यांचा फायदा महायुतीला होणार, महाविकास आघाडीला होणार की शेतकऱ्यांना होणार, शेतकऱ्यांची ताकद दिसणार का शेतकऱ्यांचाच बँड वाजणार, याच्यावर आपण आता सविस्तर जाणून घेऊयात. सविस्तर मी बोलणार आहे. तर बच्चू कडू असतील, हे प्रहारचे नेते आहेत, संस्थापक आहेत प्रहार जनशक्ती पक्षाचे, प्रहार संघटनेचे. त्यानंतर संभाजीराजे छत्रपती आहेत, ते की स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष आहेत, छत्रपती शाहू घराण्याचे वंशज आहेत. त्यानंतर माननीय राजू शेट्टी साहेब आहेत, जे की स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि माजी खासदार आहेत, आमदार राहिलेले आहेत, जिल्हा परिषद राहिलेले आहेत, शेतकरी आंदोलनातलं एक मोठं नाव आहे. त्यामध्येच शरद जोशी साहेबांच्या संघटनेचे वामनराव चटप, 2-3 वेळेस आमदार, संसदपटू असलेलं पण एक सामान्य व्यक्तिमत्व आणि सहज उपलब्ध होणारं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची इत्थंभूत जाण असलेलं असं एक व्यक्तिमत्व, आगळं वेगळं व्यक्तिमत्व वामनराव चटप साहेब, शेतकरी संघटनेचेच नेते अनिल भाऊ घनवट असतील, मध्यंतरी म्हणजे पूर्वाश्रमीचे शरद जोशीच्या संघटनेतले नेते आणि मध्ये आता BRS मध्ये जाऊन आता BRS महाराष्ट्रातून बंद झाल्यानंतर एक स्वतःची आघाडी काढलेले शंकरांना धोंडगे असतील किंवा इतर बरीचशी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. आता नेमकं जर आपण बघायला गेलं तर त्यांनी सांगितलं की ना आघाडी ना युती, ही परिवर्तन महाशक्ती. आता तुम्हाला स्क्रीनवर मी कमेंट्स दाखवतो आहे लोकांच्या. TV9 मराठीला मी प्रेस कॉन्फरन्स ती बघितली आणि सहज कमेंट्समध्ये लोकांचं या तिसऱ्या आघाडी किंवा परिवर्तन महाशक्तीबद्दल काय मत आहे हे जाणून घ्यायला जेव्हा गेलो त्यावेळेस लोकांच्या कमेंट्स तुम्ही बघताय. कारण की लोक जसं दिसतं किंवा जसं लोकांना लोक बघतात तसंच लोक तुम्हाला त्या ठिकाणी जज करत असतात किंवा तुमच्याबद्दल व्यक्त होत असतात. मुळामध्ये आता याच्यामध्ये सर्वात आश्वासक आणि आक्रमक चेहरा जर बघितला तर सध्याच्या घडीला सन्माननीय बच्चू कडू आहेत. परंतु बच्चू कडू हे जरी 2-3 टर्म आमदार असले, चांगले शेतकऱ्यांचे नेते असले, एक आश्वासक चेहरा, सगळ्या गोष्टी चांगल्या असल्या तरी त्यांची महायुतीसोबतची जवळीक ही काही वेगळी राहिलेली नाही. आणि अनेक लोक कमेंट्समध्ये तसं व्यक्तही होत आहेत की हा शिंदेचा खूप जवळचा माणूस आहे. त्यामुळं महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी जी परिवर्तन महाशक्ती आता तयार झालेली आहे, तर यांना या एक आव्हानाला समोर जावं लागणार आहे की लोकांच्या मनामध्ये जो भ्रम तयार झाला तो ते कसा बाहेर काढणार.
दुसरं नाव आहे राजू शेट्टी. राजू शेट्टी आपल्याला माहिती आहे की त्या भागातलं ऊसाचं आंदोलन असेल, दुधाचं आंदोलन असेल, शेतकऱ्यांचं आंदोलन असेल किंवा उर्वरित महाराष्ट्रातली संघटना असेल याबद्दल ते चांगले सक्रिय असतात. परंतु त्यांचं आणि जयंत पाटलाचं म्हणजे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं खटके उडालेले आहेत, हे सर्वश्रुत आहे. त्या प्रेस कॉन्फरन्समध्येच त्यांनी त्याला परत एक दुजोरा दिला की प्रश्न विचारला होता बच्चू कडूंना आणि उत्तर दिलं राजू शेट्टी साहेबांनी, त्याबद्दलही ते बोललेत. त्यामुळं की बाबा कुठेतरी यांना महाविकास आघाडीचं खटकतंय. बच्चू कडू साहेब महायुतीचेच जवळीक असलेले आहेत. त्यानंतर युवराज छत्रपती संभाजीराजे जे आहेत तर त्यांना सुद्धा जी खासदारकी मिळाली होती ती भाजप शासित जे राष्ट्रपती होते त्यावेळेस त्यांना मिळाली होती आणि फडणवीस साहेबांचे युवराज संभाजीराजेंचे संबंध हे सगळ्यांना सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर शरद जोशी साहेबांची संघटना त्या ठिकाणी होती, तर ती संघटना सुद्धा दगडापेक्षा ईट बरी या धोरणाप्रमाणे काँग्रेसपेक्षा आम्हाला भाजप बरा वाटतो, त्यामुळं भाजपला पाठिंबा किंवा प्रो बीजेपी राहिली असं बऱ्याचशा वेळेस आपल्याला बघायला मिळालं किंवा बघून आलं आपण बघितलं तसं. आता हे सगळं होत असताना मी याला महायुतीला फायदा होईल की महाविकास आघाडीला फायदा होईल यापेक्षा मी या सगळ्या लोकांना माझ्या लहानपणापासून बघतोय, त्यामुळं शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणारे, शेतकऱ्यांसाठी लाट्याकाट्या घालणारे, जेलात जाणारे, तडीपारी भोगणारे हे सगळे नेते मंडळी आहेत. आणि अतिशय शून्यातून कुठलीही पार्श्वभूमी नसताना, कुठला बाप आजोबा कुठल्याही कारखान्याचा चेअरमॅन, माजी मंत्री असं तसं काहीही नसताना हे लोकांनी स्वतःचं विश्व किंवा स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलेलं आहे आणि किमान ते शेतकऱ्यांसाठी आवाज उठवतात. तर त्याच्या पद्धतीनं शरद जोशी साहेबांची संघटनेमध्ये वामनराव चटप असतील, अनिलभाऊ गटमट असतील, इकडं आता राजू शेट्टी असतील, बच्चू कडू असतील, आपले स्वराज्याचे संभाजीराजे असतील, या सगळ्यांनी आता फोकस शेतकऱ्यांवर ठेवून शेतकऱ्यांच्या मागण्या आणि शेतकऱ्यांचं मतदान, शेतकऱ्यांची ताकद ही जर त्यांना दाखवायची असेल तर त्यांना प्रामाणिकपणे मैदानामध्ये उतरणं गरजेचं आहे. परंतु स्वतःना जे लेबल लावून घेतलेत ते लेबल पण खूप त्यांना म्हणजे अब इन लोगों में जो फार्मर लीडर था वो कहीं गुम हो गया है और लेबल ही लेबल दिखते हैं, ऐसी परिस्थिती हुई है. म्हणजे अशी हिंदीमधली कहावत होती की लेबल ही लेबल आता दिसायला लागलेले आहेत. त्यामुळं मी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये याबद्दल बघितलं तर प्रामुख्यानं लोक विरोध करतायत आणि लोकच एक असं परसेप्शन तयार करतायत, पब्लिक परसेप्शन आपण ज्याला म्हणू शकतो की बाबा महाविकास आघाडीला पाडण्यासाठी किंवा महाविकास आघाडीचे मतं खाण्यासाठी तिसरी आघाडी तयार होतीये. परंतु बऱ्याचशा अशा लढती झालेल्या आहेत. जसं की मागं मी एका व्हिडिओमध्ये रविकांत तुपकरांबद्दल बोललो होतो की रविकांत तुपकरांनी त्या ठिकाणी महाविकास आघाडीला पाडलं, असंच माझा म्हणायचा उद्देश त्याच्या व्हिडिओमध्ये होता. पण त्यानंतर रविकांत तुपकरांनी माझं त्याच्यावर डिस्कशन झालं आणि मग आम्ही मतविभाजन कसं झालं, कोणाकोणाची मतं खाल्ली, कोणते मतं कोणाला मिळू शकणार होते, या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर त्याच्यामध्ये त्यांनी महायुतीची सुद्धा मतं त्यांना भरपूर पडलेली आहेत आणि महाविकास आघाडीचा उमेदवार वंचितचं हे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. त्यामुळं ही जी आघाडी आहे ही आघाडी फक्त महाविकास आघाडीचेच मतदान खाईल आणि महायुतीलाच भरपूर फायदा देईल अशातला काही भाग नाही. महायुतीला सुद्धा याचा जबर फटका अनेक ठिकाणी बसणार आहे, कारण की यांचे जे सगळं फॉलोईंग आहे हे आता सर्व जाती धर्मामध्ये आहे. त्याच्यामध्ये आता थोडं MIM असतील, मनोज जरांगे पाटील असतील, याबद्दल यांची काय भूमिका आहे किंवा आता 26 तारखेला त्यांनी एक हे ठेवलेलं आहे की बाबा ज्या ज्या छोट्या मोठ्या संघटना आहेत त्या संघटनांनी त्या ठिकाणी एकत्र येण्यासाठी संभाजीनगरला त्यांनी यावं आणि आमच्यासोबत सामील व्हावं. आणि राजू शेट्टींच्या म्हणण्यानुसार की महाराष्ट्र कोणाच्या बापाची जहागिरी नाही आहे किंवा कोणाच्या नावावर आपण लिहून दिलेला नाही महाराष्ट्राचा सातबारा, त्यामुळे इथं सामान्य माणसाच्या दृष्टीनं सामान्य माणसाला घेऊन चालणारा, स्वच्छ हात असलेला, चांगलं चरित्र असलेला उमेदवार आणि एक आश्वासक चेहरा आम्ही प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्हाला द्यायचा आहे. 2.5 वर्ष महायुतीला बघितलं, 2.5 वर्ष आघाडीला त्या ठिकाणी बघितलं, त्यामुळं म्हणून आम्ही आता तिसरा पर्याय उभा करतो आहोत. अशा पद्धतीचं तिसरी आघाडी अर्थात परिवर्तन महाशक्ती यांचं मत आहे. तुमचं या संदर्भात काय मत आहे आणि यांचा फायदा होणार, तोटा होणार? माझं एक थोडक्यात मत जर सांगायचं झालं तर एक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं शेतकऱ्यांची ताकद यांच्या माध्यमातून दिसू शकते, कारण की शेतकऱ्यांसाठी लढणारे सगळे नेते आता या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि यातले बहुतांशी नेते हे शरद जोशी साहेबांच्या संघटनेतून तयार झालेले आहेत. त्याच्यामुळं एक शेतकऱ्यांची ताकद तर दिसणार आहे, शेतकऱ्यांसाठी लढणारे लोक तर आहेच, परंतु मग नेमकं आता फाईट 1 to 1 होणार, मतदार 1 to 1 भूमिका घेणार की संमिश्र भूमिका घेणार हे शेवटी बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्याच्यामध्ये कमेंट्समध्ये तुमचे मतं काय आहेत ते त्या ठिकाणी नोंदवा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.